आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
रोह्याचे आराध्य दैवत श्री धावीर महाराज यांना ब्रिटिशकालीन पोलीस मानवंदना देण्याची परंपरा कायम. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात आज दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी ब्रिटिश काळापासून देण्यात येणारी मानवंदना श्री धावीर महाराजांना सकाळी 6:30 वाजता देण्यात आली. श्री धावीर महाराजांना मानवंदना देऊन ढोल ताशा खालूबाजाच्या गजरात व फटाक्यांच्या आतषबाजीत पालखीला सुरुवात झाली. संपूर्ण भारतात ब्रिटिश काळापासून फक्त 3 ठिकाणी सरकारतर्फे अशी सलामी देण्याची पद्धत आहे. एक तिरुपती बालाजी, दुसरी कोल्हापूरची महालक्ष्मी व तिसरे रोह्याचे आराध्य दैवत श्री धावीर महाराज. या मानवंदनेच्या अलौकिक सोहळ्यात खासदार सुनीलजी तटकरे, खासदार धैर्यशीलदादा पाटील, अनिकेतभाई तटकरे, मंत्री आदितीताई तटकरे व धावीर महाराज भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण गर्जनासाठी कैलास जंगम, रोहा, रायगड.
उतर. सावधान. बगल सलविगाड विसर्जन.